पळणार तो, पळणारच तो. अशा तऱ्हेने चेतक भाई आमचा पळून गेलेला आहे.
ह्यांना काय दंगा केलाय? थांबा, मला सोडा, मी जाऊ त्याला, मी आणतो पकडून. चेतक सिटी.
घेऊया का ह्याला आधी?
कोणाला? कृष्णाची पवनी, पहिल्यांदाच पवनी. काका.
काय की तू आत तोच दिसतोय लय.
भ्या वाटतंय घोड्यात तुडव बिडवल.
नाही काय करत ते.
लगाम लगाम फिरलाय.
हल हल.
काळ्या गेला आता.
अला काय हे आला.
काळ्या मुका गेला गेलायस का?
कृष्णा
कृष्णा उमा जा.
जा तर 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 धर जा त्याला आण जा.
धर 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 पळ. जा त्याला आण.
जा आण जा आण जा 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 त्याला आण जा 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 हा जा जा घे कृष्णाला जा आण जा.
आण जा, चल जा आण जा. जा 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 चल जा, भिवू नको, पळ वकील जा चल.
कृष्णा
हा येऊ दे बस.
बस झालं बस झालं. पडली चांगली पाहुणे आता.
ये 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 तिथं हे अडकला.
लगाम अडकला.
जाऊ दे, चल.
तिकडे घे. चल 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 चेतक
चल कुत्र कुत्र दगड.
तिथं
काका जावा तुम्ही आता.
चल चल वड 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 वड.
जावा की तुम्हीच.
व्यसनीला घेऊ का लावा?
लावा लावायचं.
वड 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 वड
उलटा फिरलाय
हॅलो
फिरव.
चेतक
तिकडे तिकडेच घे, तिकडेच घे, घे तिकडे तिकडे वड वड जावो. जा जा तू जा तू जा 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 तिकडे इकडे इकडे जा जा जा.
चेतक चेतक
वकील आमचं. बुडूक
चेतक
बुडूक काय खाल्लीस काय?
बघ तिकडे बघ तिकडे.
चेतक
दम पुराणा त्याचा अजून. सागर आवाज घुमतोय पाक.
बस
बस बस बस.
फुगला
ये
फुगला आता, फुगला आता.
ये
चेतक
ये बस.
ए बास ए ये इकडे.
ओहो
हा, हा.
हो. बाई असला की सागर आमचा की कुर्टीकडे वळतो, नाही तर काशीत घालू ती कुर्टी नाही आणि काय नाही.
ए काय दिसतंय? ए वकील.
हा,
बैलाला दोघं पाहिजे बरं का.
हा
बैलाला दोघं पाहिजे.
हा.
बैलाला आता दोघं कोण आत येणार?
बैलाला पण दोघं सांगा, दोघं सांगा.
हा.
राब पाहिजे बाबा, राब राब पाहिजे.
हम्म. चल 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 चल.
अरे शहर चेतक. ही.
झालं.
बस बस बस, लगे लगे एखाद दिवस त्याला काय.
हे बास, एका दिवसात सगळं करू नको. बसू नको, बसू नको, बसू नको. ए बसू नको, ते भेल आय घाल तुझ्यामुळे ते का राजा काय शिवा ब्याला. ये ये ये. ए बास की,
I
काय करतोय?
पाहू द्या की
अरे बास की, लय झाले.
मरती बी.
ए, ते कलाकार.
आय समीरा.
आला बघ तो निहाला. मुका घेतोस का? मुंगूस.
चल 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 चल.
हॅलो हॅलो.
गोड्यागत ना चालतंय दगड दगड दगड.
चार. धरा काका, जावा काका, हे धरा काका, धरा लवकर, घे तिकडं. टंका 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 टंका.
चल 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 तिकडे दगड
जय
त्रिशूल.
दगड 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 दगड.
जय.
ये तिकडे जाऊ दे. चल, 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 चल.
चगी.
येऊ दे येऊ दे येऊ दे
काका असं जाऊन द्या, असं जाऊन द्या, असं जाऊन द्या.
दगड आहे तिथं,
येऊ दे येऊ दे
नाही जाणार.
तिथं दगड आहे सगळी.
येऊ दे येऊ दे.
या या
वडा तिकडला हात.
या या
हड!
चल ना.
दगडातच जातोय ते तुझ्या.
इकडून घेतोय का इकडच्या साईडनं?
या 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 चल या या या
वड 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 आता.
या
तोंड खाली घालतोय, उलटा आहे ना दाव.
जा उलटाय.
हा त्याच्यामुळं काय काका कोणतरी आलंय तिथं, शेत घेऊन ये.
हा काय हो?
या त्रिशूल.
हा
अरे सोड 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 सोड,
अरे सोड सोड जाऊ.
हा
उलटा पडला, अडकलंय दाव सगळं शिंगानं फिरलंय.
अडकले जावं. एवढ्या बोळ्यात आहे ती
या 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 यसनी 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 मुळे
आय
यसनीमुळं.
नुसते नीला आलंय दाव.
काय ह्याला लाव सगळ्या गावाला.
हा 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 हा
ह्याला पवाय कुठे येते नी.
अरे गप गप.
या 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 या
आले का ते एकटं झाला, आले का ते एकटं
नाही सगळे आलं. होय.
या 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 चले
होती की नाही पहिल्यांदा म्हणल्या.
नाही आत्ता लय त्यानं दंगा केला इथे, दंगा लय केलाय आत्ता ह्याच्या आधी.
हा होय,
या चल चला चल
तुका भाव जाते का कुत्र?
या या
त्याला धरायला.
त्रिशूल या
अरे तुला दम भरतोय का काळू? आला मग.
जावं घेतलंय, जावं घेतलंय घेतलंय.
<laughs>
या या झाले त्रिशूल.
इथं टकुरं दमच पुरा मारणार.
हा हाय
हे बाद झालं, बाद झालं, बाद.
त्रिशूल.
बाद संपलं त्याचं ताव. बास, एका दिवशी पाहुणी काढू नको, आठवड्यात एकदा ये मग. ये चल.
त्रिशूल.
हा, येऊ दे, चल, येऊ दे की, येऊ दे या, बास की. हे बास बास बास, चल. इकडे इकडे घे, इकडे घे दगड.
लाल भडक उठलाय ना आता.
सोळा की मांड्या व्हायच्या.
हे गप गप गप.
मांड्या चोळा इकडं. ब्रश देऊ का? थांबा.
ओके. आता.
पळू नका तुम्ही, तुम्ही पळू नका. मी धरलाय वडून फुल. दोन्ही हातानं धरलाय मी वडून. वड वड.
वड, पाणी पितोय देऊ.
येऊ द्या.
दाव घे. जाऊ दे, सोड लांब. पिऊन देऊ नको पाणी फक्त.
नाही पित आता, तोंड वर आहे त्याचं.
पितोय.
येऊ द्या की हो, येऊ द्या. पाण्यानं काय मरते?
वड, पाऊंड लागल, वड वड.
अहो, त्याला दम लागला.
हो गेला.
महाकाल.
हम्म. हम्म.
हा ये ये.
काढा घ्या बाहेर.
ये.
दाव कुठं आहे फक्त बघा.
गाव आता बघ, तुझ्याकडे एक आहे. थांब थांब, तिथंच थांब तू.
तिथंच थांब, तिथंच थांब सागर.
भैया थांब तिथं आता.
दाव इकडं पडले माग.
गप.
धर ओढून, ओढून धर, ओढून धर.
गप.
गप गप रे.
गप रे गप. ये बैल. हा
काका घ्या काका.
गप के.
टाप निघालाय.
थोडा पडेल. गप. स्वतः का?
हा.
स्वतः.
हा.
लावा हात, लावा की मागणं हात. गोंधळ गोंधळ.
गहिरे तू त्याला वाटलं तर.
व्हिडिओ कर रे बाबा. लांब लागा जात तू.
हा, अजून का जर असतं तर अजून गेला असता.
या बाहेर या. वाघ माहिती आले पाहुणा.
<laughs>
चल ये. दाव ओढ आली.
दाव आहे इकडं.
दाबरा अलीकडे ओढ, चुकून आहे. ओढ.
कसरा पलीकडे जाय ना.
हा.
त्याचं इकडं दावा तुम्ही. ओढून घे, वड वड दाव.
गप.